महाराष्ट्र शासनाने घरोघरी रिचार्ज मीटर लावण्याची सुरुवात केली असून वीज ग्राहकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागत आहे. जुने वीज मीटरमुळे नागरिकांना थकीत बिल भरण्यासाठी मुभा मिळत होती. मात्र आता रिचार्ज मीटरमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागणार असून रिचार्ज न केल्यास वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे. तसेच गोरगरीब जनतेवर आर्थिक भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे रिचार्ज मीटर तात्काळ रद्द करून जुने वीज मीटर पूर्ववत सुरू करावेत, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे. तसेच निवेदन बल्लारपूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले आहे.
विद्युत मीटर रद्द करण्यात यावं यासाठी बल्लारपुरातील सुजाण जागरूकांनी तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलं. या निवेदनामध्ये स्पष्ट बल्लारपूर शहरातील, चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांची मागणी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विद्युत निर्माण केल्यानंतरही उन्हाचे चटके, प्रदूषण आम्ही सोसतो, त्यानंतर विद्युत आम्हाला महाग. महाराष्ट्र सरकार हा अन्याय आमच्यावर करणं बंद करावे. रिचार्ज विद्युत मीटरमुळे सर्वसामान्य हातावर आणून पोटावर खाणारा शेतकरी, गोरगरीब, मध्यम व्यापारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 10% लोकांकडे भारतात, महाराष्ट्रात पैसा आहे. 90% लोक जोपर्यंत कमावणार तोपर्यंत खाणार ही स्थिती महाराष्ट्रातल्या चंद्रपूर जिल्ह्यात निर्माण झालेली आहे, देशात आहे. म्हणून महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात रिचार्ज विद्युत मीटर रद्द करावे. रिचार्ज विद्युत मीटर जर लावायला आले तर बल्लारपूर शहर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांना हाकलणार, हाकलणारच नाही तर त्यांना तडी देऊन सुद्धा आम्ही हाकलणार. म्हणून महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात विद्युत मीटर नको म्हणून आज आम्ही निवेदन दिलं. ताबडतोब रिचार्ज विद्युत मीटर रद्द करावे, अन्यथा आम्ही जन आंदोलन करू. महाराष्ट्रातल्या विद्युत मंत्री, महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री, पालकमंत्री, विरोधी पक्षनेत्यांना नम्र निवेदन आहे की रिचार्ज विद्युत मीटर ताबडतोब बंद करावे, अन्यथा उग्र आंदोलनाला महाराष्ट्र सरकारनी, महाराष्ट्र शासन प्रशासननी पुढे जावं.